मी काय म्हणायला लागले, पण घरात गाडी असताना चालत का नाही लागत मला?
गाडी बंद पडलेली, तिला 4-5 हजार रुपये खर्च आहे.
कुठं बाया, काल तर बहिणीकडे गेलते गाडी घेऊन, काय खोटं बोलता आणि 4-5 हजार रुपये खर्च म्हण.
मग ती काल येता येता बंद पडली ना.
आता म्हणलं मग पेट्रोल संपलंय, आता म्हणता गाडी बंद पडली.
चल चल चल,
अहो कितीतरी माणसाला खोटं तरी बोलाव.
तुला माहेरात जायची ना सोडवाय.
बाहेर जायचं म्हणलं की पेट्रोल संपलंय तुमचं, गाडी बंद पडती.
तुझं बोली काय आहे? तुम्ही चला सोडवाय, मग आलोय ना आणि चल.
अहो मग काय सोडा म्हणलं, मग तुम्हाला गाडीवर झाला म्हणलं मी. का रस्त्याला चालत असं उन्हात तानाचं बाया किती ऊन लागायला लागले नुसतं.
हा गाडीवर किती किलोमीटर आहे इथून? किती किलोमीटर आहे?
किती काय असं आपण?
1.5 किलोमीटरला गाडी न्यायला परवडते का याला पटाना?
हा 1.5 ना 3 किलोमीटर आहे पर.
मग ते आता तर दीड झालंय ना, 1.5 किलोमीटर राहिलंय. कटाळले काय?
काय माणूस आहे बाया, कसं कटाळा येत नाही माणसाला काय माहित तरी.
चल. हा, आई बापाकडे जायला तर लय निघते मग तुरु तुरु.
हा माझ्या आई बापाकडे जायचं म्हणलं की नगं वाटतंय, दुसरं काय नाही. स्वतःच्या बहिणीकडे जायचं म्हणलं का नाही मग खायला प्यायला पैसे सगळं येतंय सगळं.
काय होईन तू? हा ना, हा, येऊन दी सगळं येऊन दी.
हा काय चलच म्हणतंय अजून पण किती.
चल. कटाळली. अरे चालल्याने शरीर तंदुरुस्त राहतं, वजन कमी होतं.
मग काल काय झालं?
हा मी हो का अजूनच असं झालं
काल जायचं ना चालत. काल म्हणलं अहो इथं 1च किलोमीटर घर आहे, कशाला गाडी घेऊन जाता? नाही नाही माझ्या बहिणीच्या घरी जायचंय.
ते ते आमचं जमत काय आहे बी. हा चल चल चल, काना काना पाय उचल जरा.
हा ती जमत आमचं काय बी. अहो बरंच ऊन लागायला लागलंय.
बस इथं झाडाखाली बस. बस इथं.
काय बस झाडाखाली.
नाही चावत तुला काय, तुला ऊनच लागले ना.
काय बाया माणसाला बोलावून काय नाही, खरंच वैतागून टाकलंय माणसानं खरंच.
काय वायता गेलंय बघ.
चला
हा चल, हो पुढं.
काय हो पुढं,
चल चल. दिसाडच माहेर, दिसाडच माहेर.
तुम्ही मला असं चालत देणार आहेत ना? आणि तिकडे गेले एक तमाशा करा माझ्या आई वडिलाच्या घरी गेले की अजून.
बघा आता तिथं काय थोडा कमी काय तवा.
नाही तीच म्हणलं.
हा हा,
काय बाया माणूस आहे खरं, त्या माणसानं लय वैतागून टाकलंय बरं का मला खरंच.
तू माझ्या नाव ना
नको नको असं जीव कुठं तिकडे गेले का नाही माहेराला वापसच जास्त येत.
तुला तीच पाहिजे. अरे तो टाइम होता आलाय.
अहो मलाच ऊन लागायला लागले, पाय दुखायले माझे, तुमचं काय हो?
अरे हळद लागल लाखातावर तुझ्या बहिणीला हळद लागन, मला काय लागून ते भाऊ लागले तर मग.
हा हळद लागलं का? हा काय बोलावून काय नाही माणसाला, मला तर काय बोलायचे शब्दच नाही राहिले बघा खरं तुम्हाला तुमच्या संग तर.
हा तुझ्याकडं तुला तुला बोलायचं, तुला बघितलं तरी मी डोक्याच्या आळी चिंग चिंग करीत.
हो
आता उग जाऊन द्या म्हणत आहे गावातले गावात म्हणून चाललोय सोडायला, तर ते नको म्हणते.
गावातल्या गावात.
हा मग
अहो आपलं गाव कुठं राहिलं, ते गाव कुठं राहिलं का बळच आपलं?
3 किलोमीटरचं अंतर आहे.
होय 3 किलोमीटर.
हा परत म्हणशील सोड.
पण मी म्हणते गाडी सोडलं असतं तर झालं काय असतं?
तू काय म्हणली, कसं चला पण सोडायचं चला आता आलो.
काय कसं झालं म्हणजे?
मग
म्हणलं कसं म्हणजे कसले बी अवतारात चला म्हणलं तुम्हाला.
मला काय काय कुत्र, मला काय, मी काय जनावरांनी दिसतो काय?
बरं तेवढं तरी कळलं.
हा हा ना, तू काय कर, तू जा आता इथून पुढं.
हा काय आता काय मला बरंच सोडून जाता होय तुम्ही?
काय होत आहे तवा तुला, कोण खात आहे तवा?
मला कशाला कोण खाणार आहे?
मग तेच म्हणतोय, जा ना मग आता तुरु तुरु पळत इथून.
काय बाया माणूस आहे, सोडवायला चला म्हणलं तर गाडी नाही आणली काय नाही, स्वतः बी चलत आले तर मला बी चलत.
मला आणायची नाही तो विषय संपला. का रे? हा त्या दिवशी हप्ता भराया म्हणलं मामा मला 2,000 रुपये कमी पडले, देता का?
हम्म.
नाही नाही म्हणले, माझ्याकडं कायचे पैसे नाही तर मग राहून द्या, कॅन्सल.
तरी वाटलंच, तरी वाटलंच, मनात खपतंय ना काय ना काय माझ्या मायापाबद्दल.
हम्म. कपून दे कपून दे कपून दे. मी म्हणतो, मी काय म्हणतोय माहिती आहे का, मला नाही खपलं, संपला विषय.
नाही तीच म्हणलं, नाही तीच म्हणलं कसं खपल तरी.
हम्म. जा, त्यांना कळेल ना आता.
काय जा म्हणता काय तुम्हाला पटतंय अहो.
आता तिथं गेल्या गेल्या डसा डसा रड त्यांच्या पुढं.
काय उपयोग आहे रडून, काय होणार आहे त्यांना?
हप्त्याला पैसे तरच गाडी बाहेर काढता येते, नाही तर धरते ना कुठं बी.
अगं बाई, अहो मी आता चालले माहेराला, कशी बी येईन माझा भाऊ येईन मला सोडवायला, कळलं का?
हम्म. अयो तुझ्या भावाकडे हेलिकॉप्टर आहे रे, ते कुठं माझ्या ध्यानात आहे.
हा असू द्या, हायच माझ्या भावाकडे हेलिकॉप्टर, तुमचा गरीब नाही माझा भाऊ.
हम्म. ए काय हो खो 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 बिल्डिंग दिसते का? तोक्ती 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 तुझ्या पलीकडं तुझ्या भावाचीच आहे ना?
झालं का?
काय झालं का आता तुझा भाऊ हाय बी श्रीमंत ते.
नाही झालं का? उगा माणसानं बोलायचं म्हणून काही नाही बोलावं, कळलं का?
हम्म. कायाला मोतल लागेल मला सांगायला.
हा गो बाया बाया खायला मोहतो तुमच्यापेक्षा तर बरंच आहे.
असून दे.
तुमच्या घरात नाही खायला पहिला दोन टायमाचं सांगायला किती तांदूळ भरलेत.
हम्म. किती किलो तांदूळ भरले त्या वर्षाने? हम्म. मला त्याच्याशी केलता फोन, दाजे तांदूळ आलेत का कोकणात? म्हणलं आलेत बापा, नामाच्या कोंबड्याला लागत आहेत.
हा वय,
हम्म. कशाला मोकार हा.
हा वय, आणि तुम्हाला फोन केलता बळच उगा काही म्हणायचं, काही तोंडाला येईन ते उग.
बघा नाही.
हा
बरं तुला बसायचंय का चालायचंय?
बसायचं चालायचं म्हणजे मारच ऊन लागायला कुठे घेऊन जाता मला म्हणतात.
मग एक काम कर, इथं एक झोप काढ.
हा
हा, तुझी झोप झाली ना मग सांग मला, जाऊ मग पुढं आपण.
पण मी गाडी आणणार नाही म्हणा घरनं जाऊन.
आता कुठं 3 किलोमीटर माघार जाते चलत गाड्या आणायला.
कुठं 3 किलोमीटर घर आहे तेव्हा इकडं आता शिकतो निघलोय आपण.
मग अरे ते त्या वस्तीवर तुझं घर आहे ना, आपलं दिसतंय का अजून माग? जे दिसतं ते जवळ असतं का नाही?
अगं बाई हो ना, काय बोलाव तुम्हाला आणि काय नाही, काय नखरे अंगामध्ये.
हा मग आता हे जवळ राहिलंय. हम्म.
माझ्या बापानं काय 2000 रुपये दिले नाही तेवढं नाटकं चालले तू ग.
तुझा बाप लय गुमीचा आहे, नको सांगू मला.
माझ्या बापाला बिलकुल बोल नका बरं का, सांगायला लागली मी. इज्जतीत राहायचं, इज्जतीमध्ये. माझ्या बापाला एक शब्द बोलायचं नाही.
का खाशीन का काय, खाशीन का काय, ना खाशीन का काय?
खाशील का काय म्हणजे? माझ्या बापाला बोलण्याची गरज नाही. तुमच्या बापाला बोलले का तुम्ही?
हा
बापाला बोलायचं नाही आता सांगायला लागली.
नाही बोलत तुला,
नाही बोलत, नाही बोलत म्हणजे असं बोलायचं नाही म्हणते मी. मला काय बोलू नका म्हणलं तुम्हाला मी. आता बोलायचं बंद करून टाकलं.
मग तुला बोलू नको का?
अजून म्हणतो तुमच्या लेकीने सांगितले मला बोलू नका म्हणून.
म्हणजे एकच सांग मला, तुला बोलू नको का बापाला बोलू नको? हा
काय करा बाबा, तुमच्या समोर काय डोकं हाणून घ्यावं काय माहिती.
आता म्हणते बी बापाला बोलू नका, बापाला बोलायला ना
माया बापाला वाईट वक्त बोलू नका, चांगलं बोला मला असं म्हणायचं. आता कळलं? कळलं का आता?
मग असं सांग ना, तू म्हणते माझ्या बापाला बोलू नका, मग आपला गेलो असं तिथं.
असं सांग. नाही तर तुम्हाला लय बोलू वाटतंय. त्या बस ते गेले काय कोपऱ्यात धरून त्या फोन मध्ये.
हम्म. हा कशी कुस आहे मला. आणि चल उठा आता, वाजायला लागले, हळद लाग.
हा नको शिकू. काय चल उठा आता. अहो कसले ऊन ऊन पडलंय, कुठं उन्हात जाता, थोडा वेळ बसा इथं आणि जाऊ आपण पुढं. पण तुम्ही गाडी घेऊन येऊ नका.
कशाला आणायची आता?
कशाला आणायची म्हणजे?
आता आलो तर ना राहिलेच किती तेव्हा.
अहो काय माझी तिथं इज्जत बिज्जत आहे का नाही चार माणसामध्ये? अहो अहो सगळेजण नाव ठेवतात मला, कसला नवरा केलास म्हणून, माहिती का?
बघ आता. कसला केलाय, कसला केलाय?
अहो त्या मैत्रिणीच्या नवरे बुलेट घेऊन येतात, बुलेट.
हा येत असते.
आमच्याकडे असली हाय स्कूटी तसली पडली, ती स्कूटी सुद्धा आणायची जीवावर येते माझ्या नवऱ्याला.
कमून आणायची पण.
कमवून आणायची म्हणजे?
हा कमून आणायची का आणायची?
अहो माझ्या मैत्रिणी बघतात काय तुम्हाला बोलावून काय नाही, सगळे म्हणजे दाजीला काय गाडी बिडी आहे का नाही?
नवरा बदल, नवरा बदल, त्याला काय तवा.
हा वय, पण गाडी आणणार नाही म्हणून.
हा तसं बी तुम्हाला माहिती नसल्यामुळे बदलायचा नवरा. हम्म.
तेवढंच काम आहे मला, दुसरं काय काम आहे का? नवरा बद्दल काय बोलावून काय नाही बाया, खरंच नवरा बदल म्हण काय बोलावून काय नाही बाया माणसाला.
हा. हम्म. बुकेच गाडी तोंडावर गप
हा बुकेच घालेन मला, बुके घाला तुम्ही. मग माणसानं जरा नीट नीट बोलावून दुसरं नवरा कर म्हणजे काय झालं हे बोलणं?
मोकर
कुठली पद्धत झाली बोलायची?
हाय का आता?
हा
मग आता तुला दुसऱ्या बायको दुसऱ्यांच्या तुझ्या मैत्रिणी तसं सांग हाय का तुला का नको म्हणलंय मी करतो ना, मी नको नको म्हणलंच नाही मी तुला.
का तुम्ही दुसरी बायको, तुम्हाला काय तर सांगा ना मला दुसरी बायको करायची म्हणून. हा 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 तीच म्हणलं. अहो कोण देणार आहे तुम्हाला दुसरी बायको? अहो मीच कशी तरी भेटले ती भेटले.
बघायचे काय? बघायचे का? बघायचे, बघायचे का तुला?
हा बघायची काय तोंड बघितलंय का आपलं?
बघायचे का?
हा ना म्हणा मी दुसरी बायको करतो म्हण.
5च मिनिटात, 5च मिनिटात नवरी हजर आहे.
दाखवा.
हा येत मांडवात. हा
हा राहू दे, लय नका बोलू.
हा राहून द्या. हम्म.
किती पटत तुम्हाला आणि किती नाही ते चांगलं माहिती आहे मला.
तू माहेराला निघाली ना, मी चाललो माझं माघारी.
अहो
मग का रे, मग 17-12 माझ्या वाट जाते.
स्वतःला नाव ठेवलं कसं कळतंय लगेच.
हा उठत आहे सुटत
हाय आपलं तोंड तसं तर सांगावं ना की माणसानं हाय म्हणून, की नाही चांगलं दिसायला म्हणून, भेटली म्हणून उगं नाटकं करायची.
काय नाही ना. हा बघा आता काय
चला व्हायला लागलाय उशीर.
का आता मला नाही यायचं, आता मला ऊन लागत आहे.
हा आता कसं लागन की ऊन, आता बोलले ना तुम्हाला मी.
आणि तू जायचं आहे तर जा तुला. नाही ना आता हो मला लय टाळू गरम झाली
अहो हाय ते हाय,
आहे का? मग टाळू गरम झाले.
नाही मला तीच म्हणलं हाय ते हाय.
तू काय कर आता, तू जा, माझा मी जातो माझा माघारी.
काय जा? अहो काय नखरे करू नका, चला उग घरची वाट बघायला माझ्या, त्यांना सांगितलं आपण यायला लागलो म्हणून.
घरचे बी तुझ्या कोणीच येतं डोक्यावर पडलेले.
हो ना.